मराठी समाचार न्यूज 24 महाराष्ट्राचा बुलंद आवाज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघ बुलढाणा जिल्हा पूर्व घाटाखालील जिल्हा अध्यक्ष व जिल्हा कार्यकारिणी जाहीर. अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघ बुलढाणा जिल्हा पूर्व घाटाखालील जिल्हा अध्यक्ष व जिल्हा कार्यकारिणी बैठक संपन्न. दिनांक 28 मे 2025 बुधवार रोजी दुपारी 2 वाजता शेगाव विश्रामगृहावर संपन्न झाली. वरील बैठकीच्या अध्यक्षस्थानी अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघ महाराष्ट्र प्रदेश सल्लागार श्री अरुणभाऊ कुलथे होते, तर प्रमुख उपस्थिती महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष कैलासबापू देशमुख, केंद्रीय कार्यालय प्रमुख श्री बाबाराव खडसे यांची होती. बैठकीत कैलासबापू देशमुख यांनी संघटनेची माहिती सांगितली, तर बाबाराव खडसे यांनी नवनियुक्त बुलढाणा जिल्हा अध्यक्ष म्हणून राजू घाटे पाटील यांच्या नावाची घोषणा केली. वरील बैठकीत महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष कैलासबापू देशमुख, केंद्रीय कार्यालय प्रमुख श्री बाबाराव खडसे, महाराष्ट्र प्रदेश सल्लागार श्री अरुणभाऊ कुलथे यांच्या सत्कार श्री सूरज यादव, राजू घाटे यांनी शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सूरज यादव यांनी केले. सूरज यादव यांचा सत्कार जिल्हा अध्यक्ष राजू घाटे, जिल्हा कार्याध्यक्ष अश्विन राजपूत, जिल्हा सचिव संतोष कुलथे, जिल्हा उपाध्यक्ष प्रभुदास पारसकर, जिल्हा उपाध्यक्ष दत्तू दांडगे, जिल्हा संपर्क प्रमुख अमोल भगत यांनी केले. तसेच जिल्हा कार्यकारिणीमध्ये यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आणि शेगाव तालुका अध्यक्षपदी संदीप देवचे, खामगाव शहर अध्यक्षपदी अविनाश घोळके, नांदुरा तालुका अध्यक्षपदी सोपान पाटील आणि सिद्धेश्वर निर्मळ, नितीन वाकोडे सर्व नवनियुक्त पदाधिकारी यांना नियुक्तीपत्र, पुष्पगुच्छ देऊन स्वागत मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. जिल्हा अध्यक्ष यांनी आपल्या नियुक्तीनिमित्ताने मनोगत व्यक्त केले. त्यामध्ये त्यांनी जिल्ह्यातील सर्व तालुक्यांमध्ये लवकरच तालुका